नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
कायमच या युवा नेत्याने समाजासाठी, समाजातील समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले आहेत. कायमच हा युवा नेता चर्चेत राहिला आहे. त्याच अनुषंगाने आता लोकांच्या विनंतीनुसार हा युवा नेता विधानसभेसाठी एंट्री करत आहे. सत्ताधारी व विरोधक यांना मुसंडी मारत महाराष्ट्राचे ओबीसी नेते संग्राम माने आता विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. नुकतीच त्यांनी पुणे येथे वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली व खानापूर ATPADI विधानसभेसाठी इच्छुक असलेबाबत चर्चाही झाली.
होणारच आम्ही आहे. आम्ही आलो इतकं.
वा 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 वा.
तुम्ही त्यांना विचारा, खरमाटे येऊन गेले, त्यांना क्लिअर सांगा.
हा,
आणि त्यांना खरमाटे माहीत आहे. त्याला आम्ही दोघांनीच त्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये बसलो साहेब.
हा, त्यांना माहिती.
संग्राम माने यांनी आजपर्यंत ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने, उपोषणे केली आहेत व समाजाला न्याय मिळावा यासाठी धडपड केली आहे. त्यामुळे संग्राम माने हा विधानसभेसाठी जनतेला तिसरा पर्याय होऊ शकतो. माने सध्या वंचित आघाडीच्या वाटेवर असल्याचे दिसत आहे. Bureau report, 7 Star News, Vita.